नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Smart Marathi या यूट्यूब चॅनलवरती. आपण या व्हिडिओमध्ये मनोरंजन विश्वातील काही महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहे, तर शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असाल तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. तर पहिली महत्त्वाची बातमी आहे, तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेने नुकताच सहाशे भागांचा टप्पा पूर्ण केला आहे आणि मालिकेतील कलाकारांनी सहाशे भाग पूर्ण झाल्याबद्दल सेलिब्रेशन देखील केलं. तर दुसरी महत्त्वाची बातमी आहे मित्रांनो, एक काळ तुफान गाजलेली सुंदर मनामध्ये भरली ही मालिका तेवीस डिसेंबरपासून दुपारी दोन वाजता आपल्या कलर्स मराठी वाहिनीवरती पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर तिसरी महत्त्वाची बातमी आहे, स्टार प्रवाहिनीवरती तुही रे माझा मितवा ही नवीन मालिका सुरू होणार असल्याने वाहिनीवरती खूप दिवसांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करत असलेली सुख म्हणजे नक्की काय असते ही मालिका अखेर आता बंद होणार आहे. तर चौथी महत्त्वाची बातमी आहे, जी मराठी वाहिनीवर लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणारी मालिका तुला जपणार आहे. या मालिकेमध्ये अभिनेत्री रुचा गायकवाड आणि अभिनेत्री महिमा महात्मे हे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना आपल्याला पाहायला मिळणार आहेत. तर शेवटची आणि महत्त्वाची बातमी आहे, ठरलं तर मग या मालिकेमध्ये सायली आणि अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सर्वांसमोर आल्यापासून ते एकमेकांपासून दुरावले आहेत आणि ते लवकरच आता पुन्हा एकत्र येण्यासाठी प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का आणि या मालिकेतील सायली आणि अर्जुनची जोडी कशी वाटते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नव्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.